Bhandara शहरात अखिल भारतीय काँग्रेसच्या वतीने महायुती सरकारविरोधात बॅनरवर चिखलफेक करण्यात आले. स्थानिक विश्रामगृहापासून सुरू झालेले हे आंदोलन त्रिमूर्ती चौकात पोहोचताच महायुती सरकारविरोधात बनविलेल्या बॅनरवर चिखलफेक करण्यात आले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे उपस्थित होते. तर या आंदोलनाचे नेतृत्व भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई यांनी केले. सदरवेळी मोठ्या प्रमाणावर काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
भाजप सरकारचा एकच मूलमंत्र आहे, खोटे बोला आणि रेटून धरा. मागील 10 वर्षापासून हे आपल्यासोबत खोटंच बोलत आहे, आपल्या सामान्य जनतेसोबत ते खोटंच बोलत आहे. मागील 10 वर्षापासून आपल्याला माहिती आहे की तानाशाही सरकारनं काहीच केलं नाही, लोकांवर फक्त अन्यायच केला आहे. बेरोजगाराचे प्रश्न असोत काम शून्य, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत काम शून्य, महिलांचे प्रश्न असोत, महिलांवर अत्याचाराचे प्रश्न असोत, यांनी यासाठी काहीही केलेलं नाही आहे. पॉप्युलेशनची वाढ होत आहे, शेतकऱ्याला मालभाव त्याला देत नाही, शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज करायला पाहिजे जेणेकरून विदेशामध्ये निर्यातीचं काम करायला पाहिजे, याच्यासाठी त्यांचं विजन पूर्ण शून्य आहे. या महायुतीच्या विरोधामध्ये राहुल गांधी आणि आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनात आम्ही हे चिखलफेक आंदोलन इथं करत आहोत. आपल्याला माहीतच आहे, आपल्याला तांदळाला मोठं करायचं असेल तर आपण त्याच्यापूर्वी चिखल करत आहोत. चिखलातूनच आपण तिथं बीज टाकून आपल्याला तांदळाचं उत्पादन करत असतो. या महायुतीला आपण चिखल माखून त्यांचा चिखल करून त्याचे ते आपले जे मुद्दे आहेत, पेपर फुटीचे मुद्दे आहेत, बेरोजगाराचे मुद्दे असोत, शेतकऱ्यांचे, किसानांचे मुद्दे असोत, तर ते आपण सगळे थांबवून या देशाला कसा विकसित करता येईल, कसा तांदूळ मोठा करता येईल, याकरिता आपण हे चिखल फेक आणि चिखल या चिखलामध्ये या सरकारला आपण दडपण्याचं काम आपण करत आहोत, जेणेकरून सगळी जनता जागरूक होईल आणि जागरूक झालेलीच आहे. येणाऱ्या 4 महिन्यामध्ये हे बदल आपल्याला दिसेलच. या बदलची सुरुवात या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या जनतेने सुरुवात केली आहे आणि तो बदल पूर्ण देशामध्ये घडलेला आहे. फक्त थोडशांनी जे वाचलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्याचा मुख्यमंत्री आमचा काकाच बनेल आणि ते नानाभाऊ पटोले बनतीलच आणि त्यांच्या मार्गदर्शनात आपण विकास करू, हे आपल्या सगळ्यांना मी वचन देतो.
राज्यातील सरकार याचे जे धोरण आहेत ते शेतकरी विरोधी आहेत, ते बेरोजगार विरोधी आहेत आणि म्हणजे साधारणतः गरीब विरोधी आहेत. आज देशामध्ये गरिबाच्या लेकरांना मारलं जाते, त्यांच्या अंगावर गाड्या चालवल्या जातात, पण प्रत्यक्षात सरकार त्यामध्ये न्याय देऊ शकत नाही. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये रासायनिक खते, बी बियाणे याच्यामध्ये फार मोठा काळाबाजार सुरू आहे. महागाई वाढलेली आहे, पेपर फुटीचे प्रकरण वाढलेले आहेत. नोकर भरतीच्या बाबतीमध्ये आजच बघितलं आपण की MSEBच्या ज्या मुलाखती मागे परीक्षा झाल्या होत्या त्या रद्द केल्या गेल्या. म्हणजे सरकार खऱ्या अर्थानं अपयशी ठरून फक्त मी आणि मीपणाचा अंगात आणत आहे. अशा झोपल्या सरकारला पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे आहेत आणि मध्ये प्रत्यक्ष सांगतो मी, अगोदरच्या काळामध्ये FDR मध्ये पूर हानीमध्ये रस्ते दुरुस्तीला जिल्हा परिषदला निधी यायचा. मागील जवळपास या 2-4 वर्षामध्ये चांगले चांगले मोठे मोठे पूर आले, पण 1 रुपयाचा निधी त्या रस्ते दुरुस्तीला मिळाले नाही. खेड्यामधल्या रस्त्याची अवस्था फार बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये या नालायक सरकारला, महाभ्रष्ट सरकारला भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे, त्यांना जाग आणण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसात रस्ते खराब झालेले आहेत. त्यांना कळून चुकलं पाहिजे की शेतकऱ्यांची अवस्था काय, गरिबांची अवस्था काय, ग्रामीण भागातील अवस्था काय. आणि अशा सरकारचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज जिल्हा लेवलला प्रत्येक सगळीकडे त्यांना चिखलफेक आंदोलन छेडण्यात आलं आणि या माध्यमातून त्यांना एक कामगारांच्या सर्वसामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्याचं काम हा काँग्रेस पक्ष आज प्रत्यक्षपणे करत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.